कारण गाण्याचा मूळ बेस म्हणजेच राग असतो.
हां
कुठलंही गाणं कुठले एका कुठल्या तरी रागातूनच घेतलेलं असतं. ऐकून ते नोटेशन आम्ही बसवतो. गाणं एक नाही दहा वेळा ते आमच्याकडून ऐकलं जातं.
हां तुम्ही अंध आहात तर याचा परफॉर्मन्सवर फरक पडतो का?
नॉर्मल ग्रुप म्हणून काम दिलेलं असल्यामुळे ज्यावेळेस त्यांनी आम्हाला स्टेजवरती अंध कलाकार बघितली, त्या अवघे चार दिवसात आम्ही ते कार्यक्रमाचा सेटअप बसवला होता. खरंच आवड असेल तर त्या संगीतात तल्लीन होऊन त्याची साधना करावं. साधना केल्याशिवाय ती संगीत विद्या प्राप्त कधीच होऊ शकत नाही.
करा. नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी prasad mahajan तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या एका नवीन एपिसोडमध्ये. सो गाईज, आपल्याला दोन मिनटंसुद्धा अंधार सहन होत नाही, right? Okay, sorry, lights on. आपल्याला दोन मिनटंसुद्धा अंधार सहन होत नाही, बट आपले असे बरेच मित्र आहेत ज्यांना अंधत्व आलेलं आहे किंवा ते जन्मापासूनच अंध आहेत. सो त्यांचं जीवन कसं असेल विचार करा. सो आज आपल्याबरोबर असेच एक अवलिया कलाकार आहेत ज्यांचं नाव आहे श्री तानाजी लोंढे, जे एक वादक आहेत, गायक आहेत. त्यांचं एक ऑर्केस्ट्रा आहे, म्हणजेच अंध कलाकारांचा त्यांचं एक सेपरेट ऑर्केस्ट्रा आहे. सो आज आपण त्यांच्याबरोबर खूप सारे गप्पा मारणार आहोत. So let's enjoy the podcast. नमस्कार तानाजी भाऊ, तुमचे स्वागत आहे the special corner मराठीवर.
नमस्कार.
तर मला एक सांगा की तुम्ही जे म्युझिकमध्ये आहात, तुम्ही जे गाणं शिकता ते लहानपणापासून शिकताय का आत्ता नवीन आवड झाली का लहानपणापासून आवड होती?
नाही, माझं वयाच्या साडेचार वर्षापासूनच माझ्या काय म्हणतो आपण ते रक्तात गाणं आलं. कारण मी blind असल्या कारणाने माझं शिक्षण हे सर्व पुण्यात झालं आणि त्या ज्या शाळेमध्ये किंवा ज्या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण झालं तिथं हा संगीत विषय हा कंपल्सरी होता.
कंपल्सरी होता.
हो, त्याच्यामुळं ते वयाच्या साडेचार वर्षापासूनच माझ्या रक्तात गाणं हे आलं.
म्हणजे तुम्ही लहानपणापासूनच गाणं म्हणताय आणि ते आता कंटिन्यू आणि गाणे फुल टाईम करता का काही जॉब वगैरे चालू आहे?
हो, लहानपणापासून. मी राहुरी फॅक्टरी इथं विवेकानंद आयुर्वेद कॉलेजला जॉब करून साईड बाय गाण्याचा काम करतो.
साईड बाय साईड करता.
होय.
तर मग आपण म्हणतो ना की प्रत्येकाचं एक कोणी गुरु असतो किंवा इन्स्पिरेशन असतं, तुमचं गाण्यामधलं कोण
हो. माझं गाण्याचे गुरु म्हटलं तर ज्यावेळेस मी पुण्याला होतो निकम सर म्हणून होते, तानाजी निकम म्हणून.
आहे? त्यांचं पण नाव तानाजी.
हो, आणि ते ते पण blind होते पण. आणि रमेश गोलानी म्हणून एक आकाशवाणी कलाकार आहेत, आकाश पुणे केंद्रावर बासरीवादक म्हणून ते काम करत होते. त्यांच्यासोबत मी म्हणजे त्यांच्याकडनं हे गाणं शिकलो.
मला आत्ता माझा प्रश्न आहे जनरली की तुम्ही चिंचोली फाट्यावर राहुरी फॅक्टरीला येता, तर राहुरी फॅक्टरीवर स्टँडवर म्युझियमला जाता, तरी कसं जमतं?
हो. हा हा
आम्ही पाहता पाहता धडकतो आम्ही.
नाही नाही हा सर तो कसा की सगळा मोबिलिटीचा भाग आहे. ज्यावेळेस आम्ही साडेचार वर्षाचा असताना ज्या blind स्कूलमध्ये शिकायला गेलो की त्या ह्या गोष्टी सगळ्या आमच्याकडून करून घेतल्या गेलेल्या आहेत.
हां
त्याच्यामुळं मी मा ऑल इंडियात कुठेही असो, नुसतं चिंचोली फाटा ते राहुरी फॅक्टरीच नाही, तर मी कुठल्याही भागात, दिल्ली असो किंवा कुठल्याही राज्यात असो किंवा किती रात्र असो, मी एकटा फिरू शकतो.
नाही कुठं वा. तर पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्या म्हणजे तुमचा अंध कलाकारांचा एक ऑर्केस्ट्रा आहे, बरोबर?
हो.
तर मग त्याचं नाव काय आणि त्यात कोण कोण असतं, काय काय करतं?
माझा अंध कलाकारांचा स्वरशक्ती संगीत मंच, अंध कलाकारांचा संच, म्हणजे हे मी एक हटकेच नाव ठेवलेलं आहे.
ओके. हां
कारण संच म्हणजे सर्व तिथं एक नॉर्मल कलाकार शक्यतो नसतोच त्याच्यात, सर्व अंध कलाकारांचाच हा ग्रुप आहे, वाद्यवृंद आहे, असा हा माझा ग्रुप आहे.
बरं. आणि जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तुम्हाला तर काही नंबर वगैरे काही?
हां, माझा स्वतःचाच कॉन्टॅक्ट असतो शहाण्णव तेवीस सव्वीस अडुसष्ट बत्तीस, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून मी सर्व प्रोग्राम मॅनेज करत असतो.
ओके. तर त्यातच पुढे की तुमचा जो ग्रुप आहे आपला म्हणजे ऑर्केस्ट्रा आहे, त्यामध्ये कोण कोण आहेत ते सांगू शकाल?
माझ्या या स्वरशक्ती वाद्यवृंदात एक ढोलकी वा वादक म्हणून नाशिक सटाणा या भागातला पुष्पराज पवार आहे. त्या त्या कलाकाराचं मी असं वैशिष्ट्य सांगू शकतो की त्याला म्हणजे जे बोल आहेत ढोलकीचे जे बोल आहे की किंवा तबल्याचे जे बोल आहे काही माहीत नसताना तो आज नीतीला इतका भारी वाजवतो. आत्तापर्यंत त्याने आनंद शिंदे, सुरेखा पुणेकर ह्या लोकांना साथ संगत केलेली आहे. असा तयार कलाकार आहे. दुसरा कीबोर्डिस्ट म्हणून माझ्याकडं अंकुश पाटील, अंकुश जाधव म्हणून एक कलाकार आहे, अंकुश पाटील म्हणून एक आहे. ते खूप तो आत्तासुद्धा अंकुश पाट अंकुश जाधव म्हणून जो कलाकार आहे हा पुण्यातला शिवानी लावणी ग्रुप आहे, त्या ग्रुपलासुद्धा साथ संगत करतो. नंतर एक गायक आणि कीबोर्डिस्ट वाद्यक म्हणून विकास साळवे म्हणून आहे, तोही टोटली blind असून स्वतःचं त्याचं चॅनल आहे यूट्यूबवर आणि स्वर्गांधर्व म्हणून चा विकास साळवे असं चॅनल पण आहे त्याचं, आणि खूप प्रसिद्ध गायक आणि कीबोर्डिस्ट आहे.
हां.
आणि मी स्वतः निवेदक आणि ॲक्टोपॅड वाजवतो.
ओके.
आणि लेडीज सिंगर म्हणून जी आहे ती आमची पुष्पराज ढोलकीपट्टू आहे, त्यांचीच मिसेस अमरावतीची आहे पूजा पवार म्हणून.
ओके.
खूप गाणं एकदम गोड आहे त्या मुलीचं पण.
पण तुमचे काही आम्ही एपिसोड पाहिले, म्हणजे काही शो पाहिले आणि खूप भारी वाटले, म्हणजे लिटरली नाव लोकांना जमत नाही एवढं तुम्ही करता. तर
हो नाही, कारण काय होतं सर, आता नॉर्मल लोकांचं ज्यावेळेस सादरीकरण, समजा एखाद्या लग्नात त्यांचा शो चालू असतो, तर सादरीकरण कर करता करत असताना जी समोरची गर्दी त्याच्याकडे त्यांचं लक्ष जातं.
हां जातं, बरोबर.
हां, तसं आमचं सादरीकरण सादरीकरण करता करत असताना ते लक्ष आमच्याकडे जात नाही, कारण आम्हाला दिसतच नाही. त्याच्यामुळं आमचं सगळं लक्ष त्या संगीतात तल्लीन झालेलं असतं.
गाण्याकडे असतं.
आम्ही ते मुळात त्या गाण्यात तल्लीन झालेलं असतो. त्याच्यामुळं ते एकदा देवाच्या कृपेने एकदम चांगलं उमटतं किंवा येतं समोर.
जसं बरेच जण म्हणतात नाही का की अंधत्व हा श्राप आहे, पण काही वेळेस तुमच्याकडे वरदान पण ठरतो.
नाही, आता हा श्राप मी नाही मानत बरं का, कारण थोडंसं आता सगळे फॅसिलिटी झालेल्या आहेत, अंधांना शाळा उपलब्ध झालेल्या आहेत, शिक्षणाच्या माध्यमातून खूप आम्ही पुढं गेलेलो आहोत.
बरोबर.
त्याच्यामुळे मला तो शाप वाटत नाही.
आता काही राहिलेच नाही, म्हणजे सगळ्या सुखसुविधा झालेल्या.
सुखसोयी झालेल्या आहे. इव्हन म्हणजे की मला तरी असं वाटतं, आत्ता जरी तुम्ही मला म्हटले सर मी तुम्हाला माझे दोन डोळे देतो, तर मी म्हणा नको, याच्यात मी सुखी.
तुम्ही जेव्हापासून अंध आहात, बरोबर?
हो.
तर तुम्हाला काय काय अडचणी फेस कराव्या लागल्या गाण्याच्या बाबतीत विचार केला तर?
माझ्या खरं सांगायचं म्हणजे तर अंधत्व ही म्हणजे माझी माझ्या दृष्टिकोनातून आत्ता कळतं मला ती अडचण नाही आहे. पण ज्यावेळेस माझा जन्म झाला, माझे आईवडील असो, इतर रिलेटि रिलेटिव्ज असो, की आता मुलगा अंध जन्मला आहे, त्याचं कसं होईल ह्या चिंतेत सर्व होते. पण आपल्या गुहा परिसरात गुहामध्ये एक जाफरकर डॉक्टर म्हणून नावाजलेले डॉक्टर होते आयुर्वेदिकचे, की ते स्वतः घरो सायकलवर घरोघरी फिरायचे. काय कोणाचं दुखणं काय किंवा कोणाला काही मेडिसिन पाहिजे नसं ते सायकलवर नेऊन द्यायची. आणि ते आमच्या रिले घरच्यांच्या एकदम रिलेशनमध्ये असल्यामुळं त्यांनी मला ती blind स्कूलचा ॲड्रेस दिला आणि तिथं आम्ही शिकायला गेलो. म्हणजे मी माझ्या घरात मी एकटाच blind नाही, की माझा दुसरासुद्धा भाऊ तो पण प शंभर टक्के blind आहे. आणि सांगायचा गौरव असा की म्हणजे की तो आज नाही तिला पुन्हा कोंढवा शाखेला स्टेट बँकेत डेप्युटी मॅनेजर म्हणून कामाला आहे.
बँकेत आहे, बरं.
हो.
हां
आणि हे सर्व आम्ही जे काही मिळवलं खूप संघर्षातून मिळवलेलं आहे.
हां, नाही बरोबर, ते तर ते दिसतं आम्हाला. आणि पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही एखादं जेव्हा गाणं बसवता तर तेव्हा आम्ही जनरली काय करतो, नोटेशन असतं सारे ग म प ध नि सा, तर मग तुम्ही ते कसं जमतं?
हो.
कारण आम्ही जनरली पाहून करतो सारे ग म प असं काय असेल, मग ते तुम्ही कसं करता?
आता तुमचा कसं आहे, ज्यावेळेस तुमच्यासमोर एखादं गाणं आलं की तुम्ही त्याचं रिलीज पाहून मोबाईलवर रिलीज पाहून ते नोटेशन काढतात.
हां बरोबर बरोबर.
तसं आम्ही गाणं ऐकून ऐकून ते नोटेशन आम्ही बसवतो. गाणं एक नाही दहा वेळा ते आमच्याकडून ऐकलं जातं, कारण की कुठला सूर कुठं आहे, सा शुद्ध आहे का कोमल आहे किंवा ग कुठला आहे, ते प्रत्येक जागा कट टू कट काढून आम्ही ते गाणं बसवतो.
हां बरोबर. कारण मला ती शंका होती की हे कसं होत असेल, कारण आम्हाला तर कळत नाही की प्रोसेस कशी असेल तुमची.
नाही, आता काय झालं, संगीत असल्यामुळं की सगळ्या स्वरांचं नॉलेज तर आधीच आलेलं आहे. मग ज्या ह्या गाण्यात नेमकं कुठले कुठले सूर वापरलेले किंवा आधी राग जर त्या गाण्याचा राग कुठला आहे, राग जर कळला तर सगळं नोटेशन काढायला आम्हाला सोपं जातं. कारण गाण्याचा मूळ बेस म्हणजेच राग असतो. कुठलंही गाणं कुठले एका कुठल्या तरी रागातूनच घेतलेलं असतं.
त्याच्यामुळे ते राग कळला की ते नोटेशन ऑटोमॅटिक आम्हाला समजून जातं किंवा उमजतं.
हे आता तुम्हाला प्रॅक्टिसने जमून जातं.
हो, प्रॅक्टिस.
तर मला सांगा की तुम्ही अंध आहात तर याचा परफॉर्मन्सवर फरक पडतो का जेव्हा तुम्ही ऑर्केस्ट्रामध्ये परफॉर्म करता त्यांना?
हो, आता मी तुम्हाला बरं सर तुम्ही खूप छान प्रश्न विचारला. एक दिवस मी कलाकार, अंध कलाकार म्हणजे एका नॉर्मल ग्रुपमध्ये, म्हणजे आपल्या राहुरी तालुक्यात नावाजलेलं स्वरगंगा वाद्यवृंद म्हणून आहे, त्या ग्रुपमध्ये माझे सर्व अंध कलाकार आम्ही तिघंजणं कलाकार म्हणून त्या ग्रुपमध्ये गेलो होतो.
हां.
तर आता स्वरगंगा वाद्यवृंद हा त्यांनी त्या वाद्यवृंदाला नॉर्मल ग्रुप म्हणून काम दिलेलं होतं, बरोबर. नॉर्मल ग्रुप म्हणून काम दिलेलं असल्यामुळे ज्यावेळेस त्यांनी आम्हाला स्टेजवरती अंध कलाकार बघितली तर तो काम देणारा माणूस म्हणला, अरे हे काय आणलं म्हणजे तुम्ही, हे आंधळे काय गाणार.
हां. अरे.
तो ज्यांनी काम दिलं होतं, ज्याचा जो का मालक होता, काम देणारा जो व्यक्ती होता, त्यांनी तो म्हणला त्या ग्रुप मालकाला म्हणला, अहो हे काय आणलं म्हणजे तुम्ही, मी तुम्हाला तुमचा काय स्वरगंगा नॉर्मल कलाकारांचा ग्रुप म्हणून काम दिलं होतं, तुम्ही अंध अंध आंधळे लोक म्हणजे या भाषेत बोलला.
हां, आलं लक्षात.
पण ज्यावेळेस आम्ही सादरीकरण केलं की अक्षरशः तो मालक आमच्या दोनदा दोनदा पाया पडला, हे चुकलं सर माझं.
ते पण खुश झाले. अरे वा.
असा पण अनुभव आमच्या सोबतीला.
आता तुम्ही जसं म्हणलात की हा तुमचा थोडक्यात वाईट अनुभव होता, तर मग त्याचा चांगला अनुभव होता का की या बाबतीतच तुम्ही अंध असून गाणं म्हणतात तर मग कॉम्प्लिमेंट भेटली कोणाकडून किंवा असं?
हां, हो, चांगला अनुभव माझा. ज्यावेळेस मी दोन हजार नऊमध्ये काम चालू केलं आपल्या भागात, सगळ्यात सुरुवातीचा दिवस मी म्हणजे सुरुवातीचा कार्यक्रम राजगुरुनगरला माझा होता.
हां.
कार्यक्रम मी त्यावेळेस धरला होता बावीस हजार रुपयाला आणि माझा कार्यक्रमाचं सादरीकरण ऐकून मला त्यावेळेस वरची बिदागी जे म्हणतो बक्षीस बेचाळीस हजार रुपये झाले.
बरं. बापरे!
म्हणजे इतकं लोकांनी डोक्यावर घेतला होता कार्यक्रम.
हां हां.
आणि तो स्पेसिफिक कार्यक्रम फक्त आपलं काय म्हणतो मढीचे कानिफनाथ आहे ना, त्यांच्या गाण्यांचा होता.
हां हां.
आणि आम्ही आम्हाला काने कार्यक्रमाचा फोन आला, त्या अवघे चार दिवसात आम्ही ते कार्यक्रमाचा सेटअप बसवला होता कानिफनाथांच्या गाण्यात.
बरं, स्पेशल त्यांचं चार दिवसात जोक नाही.
हो, म्हणजे मला तर ते कानिफनाथांचं काहीच गाण्याचं कलेक्शन माहीत नव्हतं. मी एक मंदिरात जाऊन त्या पुजाऱ्याकडून ते गाण्याचं कलेक्शन जमा करून ते गाणे सेटअप बसवला होता.
काय साधं एक गाणं शिकायचं म्हटलं की आम्हाला दोन तीन दिवस निघून जात होतं. तुम्ही चार दिवसात अख्खा सेट बसवला.
हो नाही, आम्ही चार दिवसात आम्ही बसवला होता. हा, त्यावेळेस फक्त एक केलं, गाण्यांच्या चाली आपल्या रेग्युलर नॉर्मल गाण्यांच्याच वापरल्या, पण फक्त कानिफनाथांचा उल्लेख, हां, संगीत ड डबिंग केलं, पण ते चालून गेलं, त्या लोकांना खूप भावलं आणि खूप मोठं त्या लोकांनी खूप डोक्यावर घेतलं मला.
हां, फक्त वर्डिंग थोडं. हां. पुढचा प्रश्न असा आहे की ज्यांना फिजिकल डिसेबिलिटी आहे, म्हणजे अंधत्वच नाही काही पण, किंवा नॉर्मल लोक आमच्यासारखे ज्यांना म्युझिकमध्ये यायचं आहे त्यांना काय सांगाल?
हां, ज्यांना म्युझिकमध्ये जर यायचं असेल त्यांनी मुळात एका चांगल्या नामांकित गुरुकडे शिक्षण घ्यावं आणि खरंच आवड असेल तर त्या संगीतात तल्लीन होऊन त्याची साधना करावं.
हां.
साधना केल्याशिवाय ती संगीत विद्या प्राप्त कधीच होऊ शकत नाही, हे मला नक्कीच सांगूशी वाटेल.
खरं आहे. वा. आता तुमचं एक छोटंसं गाणं ऐकायला मला आवडेल जर शक्य असेल तर.
नक्कीच मी प्रयत्न करतो.
मी का म्हणजे मी स्वतः काय एवढा खा गायक नाही आहे, थोडंफार गाण्याचा प्रयत्न करतो, गाण्याचा नॉलेज आहे, पण माझा तबला आणि ॲक्टोपॅड हे वाद्य असल्यामुळं तरी पण मी एक छानसं गाण्याचा प्रयत्न करतो.
तू वादक जास्त आहे. ट्राय थोडंसं.
कारण माझ्या सादरीका सादरीकरणात कायम कार्यक्रमात की जे समाजाला आणि जे तरुण पिढीला किंवा संदेश देणारं काहीतरी मी सादर करत असतो काय. तसं तुम्हाला माहिती असेल, नारायण नारायण सुर्वे म्हणून एक कवी आहेत, त्यांचा एक विदर्भी गीत मी गातो की ते खूप खरंच म्हणजे त्या गीताने तरुण पिढीला काहीतरी खूप संदेश दिलेला आहे. असं ते गीत मी तुमच्यासमोर थोडंसं गातो. हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. ला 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 ला. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायच्या माझ्या अटला होता पाना, पिठातुनी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून.
वा, एकदम कडक. Thank you so much, तुम्ही आलात, आम्हाला टाईम दिलात त्याबद्दल. आमच्या छोटीशी एक आठवण भेट आहे, प्लीज. Thank you so much,
तुम्ही मला या चॅनलला लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली त्याबद्दल मी खरंच तुमचा ऋणी आहे.
thank you so much. So that's it for today guys. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे मित्रमैत्रीण, नातेवाईक खुर्चीवर बसावेत, त्यांनी काही अचीव केलं असेल किंवा त्यांचा कोणता स्टार्टअप असेल, तर मला या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता किंवा या ईमेलवर मेल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. तर भेटू एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see you, have good and bye.